पाहूया हा प्रश्न. अमर पश्चिमेकडे पंचवीस किलोमीटर चालत गेला, डावीकडे वळून पंधरा किलोमीटर चालत गेला, पुन्हा डावीकडे वळून पंचवीस किलोमीटर चालला, नंतर उजवीकडे वळून थांबला, तर त्याचे तोंड कोणत्या दिशेला आहे? मग आपण यामध्ये आकृती तयार करूया. यामध्ये तो पश्चिमेकडे पंचवीस किलोमीटर आला, आल्याच्या नंतर पुढे काय झालं, डावीकडे वळून तो पंधरा किलोमीटर चालत गेला, म्हणजे इकडे दक्षिणेकडे पंधरा येणार. पुढे काय दिलं, पुन्हा डावीकडे वळलेला आहे आणि पंचवीस किलोमीटर चालला आहे, म्हणजे या पॉइंट पासून तो पुन्हा या पॉइंट पर्यंत पंचवीस किलोमीटर येणार. आणि पुन्हा काय सांगितलंय की तो उजवीकडे वळून थांबला, म्हणजे उजवीकडे असा वळणार, उजव्या हाताला असा वळणार आणि थांबणार. मग त्याचं तोंड कोणत्या दिशेला आहे, तर आपल्या लक्षात येईल की तर या ठिकाणी असते, नंतर इकडे ही दक्षिण असते. याचा अर्थ असा आहे की त्याचं तोंड जे आहे ते दक्षिण आहे. पर्याय पाहूया हा प्रश्न. दोन पुरुष आणि तीन मुलं एक काम दहा दिवसात, तर तेच काम तीन पुरुष आणि दोन मुलं आठ दिवसात पूर्ण करतात. तेच काम दोन पुरुष आणि एक मूल किती दिवसात पूर्ण करतील, याचं उत्तर काढायचे. हे उत्तर काढत असताना आपल्याला माहित आहे काम सर्वांचं समान आहे. मग ते समान काम असताना आपल्याला हेही माहित आहे की मजूर आणि दिवस यांचा जर गुणाकार केला तर आपल्याला त्याचं उत्तर मिळत असतं, कारण की मजुरांची संख्या जर वाढली तर दिवसांची संख्या कमी होते, म्हणजे एक राशी वाढली की दुसरी कमी होते, एक जर कमी झाली तर दुसरी वाढते. याच्यात व्यस्त प्रमाण असतं आणि व्यस्त प्रमाण जेव्हा असतं तेव्हाच आपण ते गुणाकार मांडतो. म्हणून याच्यावरून तीन समीकरणं तयार करायचे. काय, पहिलं दोन पुरुष, दोन पुरुष अधिक तीन मुलं, म्हणजे दोन प अधिक तीन म असं लिहूया. आणि ही झाली मजुरांची संख्या आणि त्याला गुणिले दहा दिवस करायचे, म्हणजे हे याच्यावरून एक समीकरण तयार होईल. कसं होईल बघा, यामध्ये काय होईल की दहा दुने वीस प होईल, दहा त्रिक तीस म होईल. हे झालं एक समीकरण तयार. दुसरं समीकरण असंच करूया की तीन पुरुष आहेत, तीन पुरुष आहेत आणि दोन मुलं आहेत, त्याला गुणिले काय करायचं आठ दिवस. मग आठ त्रिक चोवीस प अधिक आठ दुने सोळा म आणि समीकरण हे दुसरं तयार. अगदी त्याच पद्धतीवर तिसरं समीकरण तयार करायचं जे उत्तर काढायचं आपल्याला. मग काय होईल, दोन प अधिक एक म आणि त्यांच्या आपल्या दिवसांची संख्या काढायची आहे, याचं उत्तर आपल्याला शोधायचं आहे आणि यांच्या बरोबरच यांचं काम आहे. मग हे काम काय आहे ते आधी ह्या दोघांवरून शोधू आणि मग याच्यात त्या किमती टाकून देऊ. म्हणजे या ठिकाणी काम हे शोधलं की आपल्याला उत्तर काढता येईल. मग त्यासाठी ह्या दोघांचा विचार करायला हवा की आपण काय करायचं, मग आता या दोघांसाठी चोवीस प अधिक सोळा म यांनी जे केलेलं काम आहे तेच काम वीस प आणि तीस म यांचं काम समान आहे, म्हणून हे बरोबर मांडलं. आता काय होईल की वीस प प्लस मध्ये आहे तिकडून ते मायनस होतील, मग चोवीस प मधून वीस प गेले हे चार प राहिले, बरोबर. सोळा म आहेत तिकडे वजा होतील, तीस मधून सोळा गेले चौदा म राहतील. आणि मग हे जे आहे याचा आपल्याला एक गुणोत्तर म्हणजे रेशो मिळेल. काय होईल की प या ठिकाणी घ्यायचा, हा म इकडे गुणाकारात आहे तो छेदामध्ये येईल आणि हा चौदा तसाच राहील आणि हा चार यांच्यामध्ये गुणाकार असल्यामुळे तो इथे छेदामध्ये येईल. आणि मग पुन्हा भागला तर काय होईल, बे बेसाती चौदा आणि बेदुने चार, म्हणजे प ची किंमत सात झाली, म ची किंमत दोन झाली. आता ह्याच्यावरून काय करावं लागेल आपल्याला, हे ज्या दोन्ही किमती आहेत ही तर या समीकरणात ठेवावं लागेल किंवा या ठेवावं लागेल आणि मग त्याच्यावरून आपल्याला याच्यात ठेवावं लागेल. मग आता प म्हणजे सात, म म्हणजे दोन, या दोन्हीपैकी एकाच कुठेतरी ठेवून द्यायची किंमत. मग आपण पहिल्यामध्ये या किमती ठेवू. पहिल्या किमती जर ठेवल्या तर याच्यात ठेवू शकता किंवा याच्यात ठेवू शकता. तर आपण काय केलं की प च्या जागेवर सात ठेवायचा, म च्या जागेवर दोन ठेवायचा. आणि आता वीस प म्हणजे वीस प म्हणजे वीस गुणिले प ची किंमत वीस आहे, प ची किंमत सात आहे, वीस सात एकशे चाळीस अधिक तीस म, म ची किंमत दोन म्हणजे तीस दुने साठ. मग एकशे चाळीस अधिक साठ म्हणजे काय झालं, हे दोनशे काम झालं. आणि हेच आपण आता हे तिसरं जे शोधायचं आहे आपल्याला त्याच्यात ही किंमत दोनशे ठेवून द्यायची. मग दोन प, दोन प म्हणजे काय, दोन आहे, प ची किंमत सात आहे, मग सात दुने चौदा अधिक एक मग एक गुणिले दोन म्हणजे दोन, चौदा अधिक दोन, त्याला गुणिले काय राहील दिवस. आणि हे यांचं काम किती आहे? दोनशे काम आहे, बरोबर मांडायचं. मग काय होईल? चौदा आणि दोन सोळा, सोळा गुणिले दिवस. आणि मग आता यामध्ये आपल्याला काय करावं लागेल? दिवसांची संख्या जर काढायची असेल तर या दोनशेला सोळाने भाग द्यावा लागेल. मग या ठिकाणी काय होईल? सोळा एक सोळा, उरले चार, वरून घेतला हा शून्य, सोळा दुने बत्तीस, उरले आठ, वरून घ्यायला अंक नाही, पॉईंट ठेवायचा, शून्य घ्यायचा, सोळा पंचे ऐंशी. आणि मग आपल्याला असं म्हणता येईल की दोन पुरुष आणि एक मूल ते काम बारा पॉईंट पाच दिवसात पूर्ण करतील.